नमस्कार मित्रांनो, Jobs Junkie marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, पंजाब नॅशनल बँक यांच्याकडून भरती काढण्यात आलेली मित्रांनो, लेटेस्ट 2025 ची ही भरती आहे आणि स्थानिक बँक अधिकारी म्हणजे LBO या पदासाठीची ही भरती मित्रांनो, जे की JMGS-1 या ग्रेड स्केलमध्ये हे पद येतं मित्रांनो. टोटल ज्या जागा आहेत त्या 750 जागा आहेत मित्रांनो, म्हणजे भरपूर चांगल्या अशा जागा आहेत आणि त्यातल्या त्या 750 मध्ये महाराष्ट्रासाठी सर्वात जास्त जागा आहेत मित्रांनो. तर यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागणार आहे, तर कुठल्याही शाखेतील पदवी म्हणजे कोणताही पदवीधर यासाठी अर्ज करू शकणार आहे मित्रांनो. खूप चांगली अशी भरती आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण या भरतीबद्दल सर्व माहिती जाणून घेणार आहोत मित्रांनो, त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर Jobs Junkie marathi या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल या बटनवर क्लिक करा, म्हणजे अशाच नवीन नवीन गव्हर्नमेंट जॉब अपडेट तुम्हाला सर्वात आधी मिळत राहतील. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ, बघूया ऑफिशियल नोटिफिकेशन. इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, पंजाब नॅशनल बँक यांच्याकडून ही भरती काढण्यात आलेली आहे. तर ऑनलाईन फॉर्म भरण्याची सुरुवात 3/11/2025 पासून ऑलरेडी झालेली आहे मित्रांनो. आणि शेवटची जी तारीख आहे ऑनलाईन फॉर्म भरण्याची ती आहे 23/11/2025 आणि एक्झामची जी टेंटेटिव्ह डेट आहे ती डिसेंबर 2025 किंवा जानेवारी 2026 या महिन्यामध्ये तुमची एक्झाम कधीही होऊ शकते मित्रांनो. बघू शकता तुम्ही, लोकल बँक ऑफिसर JMGS-1 या स्केलमध्ये येणारे लोकल बँक ऑफिसर या पदासाठीची भरती आहे. 750 टोटल जागा आहेत आणि यासाठी तुम्हाला 48,480 ते 85,920 एवढी सॅलरी मिळणार आहे मित्रांनो. तर आता स्टेट वाईज इथं वॅकन्सी दिलेल्या आहेत. आंध्र प्रदेशसाठी 5, गुजरातसाठी 95, कर्नाटकसाठी 85 आणि जसं की मी म्हटलं मित्र, महाराष्ट्रासाठी 135. म्हणजे तुम्ही बघू शकता सर्व राज्यांमध्ये सर्वात जास्त जागा ज्या आहेत त्या महाराष्ट्रासाठी इथं देण्यात आलेल्या आहे मित्रांनो. टोटल 135 जागा आहेत. त्यामध्ये SC साठी आहे 20 जागा, ST साठी 10 जागा, OBC साठी 36 जागा, EWS साठी 13, UR साठी 56 अशा टोटल 135 जागा इथं देण्यात आलेल्या आहे आणि सर्व स्टेट मिळून टोटल 750 जागा इथं देण्यात आलेल्या आहे मित्रांनो. तर पुढे बघूया आपण इलिजिबिलिटी क्रायटेरिया. तर application can be submitted only for one state, म्हणजे कुठल्याही एका राज्यासाठी तुम्ही अर्ज करू शकता आणि त्यासाठी तुम्हाला त्या राज्यातील भाषा, जी मेन भाषा आहे ती येणं गरजेचं आहे मित्रांनो. Proficiency in the specified language of the state, म्हणजे त्या राज्यातील बोलली जाणारी भाषा तुम्हाला येणं गरजेचं आहे. Request for change of state, category or any other details will not be permitted after submission of the online application form. म्हणजे एकदा तुम्ही ऑनलाईन ऍप्लिकेशन फॉर्म सबमिट केला की तुम्हाला त्यात काहीही एडिट करता येणार नाहीये मित्रांनो. त्यासाठी फॉर्म भरताना खूप काळजी घ्यायची आहे. नंतर एज अँड educational क्वालिफिकेशन बघूया आपण.
Age in years minimum 20, maximum 30 इथं देण्यात आलेलं आहे मित्रांनो. तर एज्युकेशनल क्वालिफिकेशन आहे, candidate should be a graduate in any discipline, म्हणजे कुठल्याही शाखेतील पदवीधर इथं अर्ज करू शकणार आहे मित्रांनो. त्याचा तुमच्याकडे व्हॅलिड मार्कशीट किंवा डिग्री सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे. तसेच local language, candidate must be proficient reading, writing and speaking, म्हणजे जी लोकल लँग्वेज राहणार आहे, ज्या राज्याचा तुम्ही अर्ज करणार त्याची जी लोकल लँग्वेज असणार आहे ती तुम्हाला लिहिता, वाचता आणि बोलता आली पाहिजे मित्रांनो. नंतर इथे एक महत्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, experience post mandatory educational qualification, म्हणजे यासाठी तुम्हाला एक्सपिरियन्स कंपल्सरी आहे मित्रांनो. Candidate must possesses a minimum of 1 year post qualification work experience in clerical or officer cadre, म्हणजे तुम्हाला तुमच्या शिक्षणानंतर मिनिमम एक वर्षाचा क्लरिकल किंवा ऑफिसर कॅडरेचा तुम्हाला तिथं एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही हा अर्ज करू शकता मित्रांनो. नंतर cut off date of eligibility, म्हणजे कट ऑफ डेट एजसाठी जी कट ऑफ डेट आहे ती 1/7/2025 देणार आहे दिलेली मित्रांनो. याच्या आधी तुम्ही त्यांच्या एज क्रायटेरियामध्ये बसले पाहिजेत. नंतर इथं पुढच्या तारखा दिलेल्या, closing date of online registration 23/11, हे तर आपण बघितलंय मित्रांनो. नेक्स्ट बघूया relaxation in upper age limit. तर SC ST कॅटेगरीसाठी 5 वर्ष देण्यात आलेलं आहे मित्रांनो, OBC साठी 3 वर्ष. तसंच इथं person with benchmark disability, ex serviceman, person affected by 1984 riots यांच्यासाठी पण इथं 10 वर्ष, 5 वर्ष, 5 वर्ष अशी एज रिलॅक्सेशन देण्यात आले. नेक्स्ट आहे सिलेक्शन प्रोसिजर. तर सिलेक्शन प्रोसिजर ही तुमची ऑनलाईन रिटन टेस्ट, नंतर स्क्रीनिंग, नंतर language proficiency test followed by personal interview अशी 3 टप्प्यामध्ये तुमची इथं भरती होणार आहे. ऑनलाईन रिटन टेस्टमध्ये तुम्हाला reasoning and computer aptitude, data analysis and interpretation, English language, quantitative aptitude, general economy banking awareness. तर यासाठी तुम्हाला रिझनिंग अँड कम्प्युटर ॲप्टिट्यूडचे 25 प्रश्न 25 मार्काला, डाटा अनालिसिस अँड इंटरप्रिटेशनचे 25 प्रश्न 25 मार्काला, इंग्लिश लँग्वेजचे 25 प्रश्न 25 मार्काला, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूडचे पण 25-25 आहे मित्रांनो, आणि जनरल इकॉनॉमी बँकिंगसाठी 50 प्रश्न आहेत 50 मार्काला. तर त्यासाठी प्रत्येकासाठी तुम्हाला 25 मार्कासाठी 35 मिनिटं देणार आहे. इंग्लिश लँग्वेजसाठी 25 मिनिटं आहेत मित्रांनो, आणि 50 मार्काचे जनरल इकॉनॉमी बँकिंग अवेअरनेससाठी 50 मिनिटं तुम्हाला देण्यात आलेलं आहे मित्रांनो इथं परीक्षेसाठी. तर एक लक्षात ठेवायचं मित्रांनो, there will be negative marking for wrong answer, म्हणजे निगेटिव्ह मार्किंग आहे या एक्झाममध्ये, त्यामुळे जे येत असेल, जे बरोबर वाटत असेल तुम्हाला त्याचंच तिथं टिक करायचे मित्रांनो, आन्सर द्यायचं आहे.
लोकल लँग्वेजमध्ये तुमची प्रॉफिशियन्सी पाहिजे हे आपण बघितलंय. इथं बघू शकता मित्रांनो तुम्ही, लोकल लँग्वेज प्रॉफिशियन्सी टेस्ट यासाठी काही त्यांनी कंडिशन दिलेले आहेत. म्हणजे ही कंडिशन अशी आहे की तुम्ही ज्या राज्यासाठी अप्लाय करणार आहेत तिथली जी लोकल लँग्वेज आहे ती जर तुमच्या 10वी 12वीच्या सब्जेक्टमध्ये असेल तर तुम्हाला लँग्वेज प्रॉफिशियन्सी टेस्ट देण्याची गरज नाही आहे मित्रांनो. इथं बघू शकता, candidate who have indicated in the online application form that they have studied the specified local language in 10th and 12th standard will be exempted from appearing in the LLPT. बरोबर समजलं मित्रांनो, 10वी 12वीत जर तुमची लोकल लँग्वेज असेल तर तुम्हाला लँग्वेज प्रॉफिशियन्सी टेस्ट द्यायची गरज नाही. त्यानंतर पर्सनल इंटरव्ह्यू होणार मित्रांनो, ज्याला की 50 मार्क असणार आहेत, ज्यामध्ये मिनिमम क्वालिफाईंग मार्क्स जे आहेत ते 45% आहेत आणि 22 पॉईंट म्हणजे 22.50 फॉर SC ST, म्हणजे 50 पैकी 22.50 SC ST कॅन्डिडेटसाठी लागणार आणि 50 पैकी 25 जे आहे ते अदर कॅन्डिडेटसाठी लागणार आहे मित्रांनो, एक्सेप्ट SC ST. नंतर फायनल सिलेक्शन जे आहे तुमचं combine performance of the candidate in the online written test and personal interview, या दोघांच्या कंबाईन परफॉर्मन्सवर तुमचं सिलेक्शन तिथं होणार आहे. आता बघूयात एक्झामिनेशन सेंटर. तर महाराष्ट्र इथं सर्व राज्यांसाठी एक्झामिनेशन सेंटर दिलेलं आहे मित्रांनो. महाराष्ट्रासाठी आपण बघूया मुंबई, नवी मुंबई, ठाणे, MMR, Nagpur, Nashik, Pune, Kolhapur, Chhatrapati Sambhajinagar, Jalgaon, Satara आणि सांगली एवढे सेंटर त्यांनी इथं दिलेले आहेत मित्रांनो. इथं भरपूर अशी माहिती दिलेली आहे मित्रांनो. ही खूप मोठी ही ऍड आहे, जवळपास 38 पेजेसची. तर तुम्ही ती आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक देणार आहोत, तिथून डाउनलोड करून तुम्ही ते डिटेल वाचायची आहे. नंतर इथं लिस्ट ऑफ डॉक्युमेंट दिलेले आहे जे की तुम्हाला पर्सनल इंटरव्ह्यूसाठी लागणार आहे. ह्या नंतरचा भाग आहे मित्रांनो, आधी आपण एक्झाम बद्दल बघूया. तर ऍप्लिकेशन फी जी आहे ती SC ST PWBD कॅटेगरीसाठी 50 रुपये आणि प्लस GST अशी टोटल 59 रुपये तुम्हाला इथं लागणार आहे. आणि SC ST PWD यांना सोडून अदर जे कॅटेगरी आहे ते सर्वांना 1000 रुपये प्लस GST म्हणजे 1180 एवढी एक्झाम फी तुम्हाला लागणार आहे मित्रांनो. नंतर इथं त्यांनी लिंक दिलेली आहे जी की ज्यावर तुम्ही क्लिक करून ऑनलाईन रजिस्ट्रेशन करू शकता. Candidates are required to apply online through website pnbbank.in, म्हणजे या वेबसाईटवरच तुम्हाला अप्लाय करायचं आहे मित्रांनो. भरपूर अशी माहिती इथं महत्वाची दिलेली आहे तुम्हाला. डॉक्युमेंट अपलोड करताना सिग्नेचर, लेफ्ट हँड इम्प्रेशन कुठल्या साईजमध्ये कसं पाहिजे किंवा एज्युकेशनल क्वालिफिकेशन डॉक्युमेंट कुठल्या फॉर्मॅटमध्ये पाहिजे हे सर्व इथं दिलेलं आहे. तर तुम्ही खाली दिलेल्या लिंकवरून ही ॲड डाउनलोड करायची मित्रांनो आणि डिटेल वाचून घ्यायचं आहे.
अजून पुढे काही महत्वाचं नाही, पुढे सर्व फॉर्मॅट दिलेले मित्रांनो. तर खूप चांगली अशी भरती आहे आणि पदं पण सर्वात जास्त महाराष्ट्रासाठी आहेत मित्रांनो. तर तुम्ही लवकरात लवकर यासाठी अर्ज करायचा आहे. तर अशाच नवीन नवीन गव्हर्नमेंट जॉब अपडेटसाठी Jobs Junkie marathi या आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.